हाय सर्वांना, तर गुड मॉर्निंग. बघा चाललोय आम्ही शंभूसाठी शाळेला, शंभूला घालवायला. तर भाऊंच्या ओमनीत तर पाटी काय ते पेटी वगैरे आहे, सॅक आहे, सगळं आवरून वाजले तर आता आठ. तर एखतपूर मार्गे चाललोय. भाव आलेत सांगोल्यात घ्यायला. तर मंदिर बघा अंबाबाईच मस्त असं दिसत असेल का नाही तुम्हाला काय माहिती. तर शंभू इथं बसलाय मस्त आमचा लेकरू. जाणार आहे शंभू आता शाळेला, आहे ना शंभू? कसं वाटतंय तुला?
चांगला वाटत.
वैतागते लय लेकरू, चांगलं वाटतंय करून. तर आता हा जार वगैरे घ्यायचं तिथं पाण्याचा, तुम्हाला तिथं अजून म्हणजे मागच्या वेळेस तर दाखवलंयच कॉलेज. तर चाललोय बघा असंच मस्त. हे बघा एखतपूरमध्ये थांबलोय, राजश्रीच्या घरापाशी आले राजश्री भेटायला. काय ग?
दीदी म्हणली अं, अं, श्रुती बरोबर दी, कारण की सीएटीच्या परीक्षा तासाला जातोय ग शुभम, तिला लांब वर खाली यायला लागतंय.
हम्म. मी म्हणले की भावाला तर नाही तसलं काय करायचं नाही, राहू द्या उगाच. हम्म, आ, लसणाचं काय म्हणलं घालवायचंय लसूण म्हणलं, न्यायचं आटपाडीला.
हा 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 नाही, अं, तिला विचारलं ना फोन करून. अगं बाई माझा अवतार नाही, मी विचारलं नाही.
चांगलं आहे असू दे, काय नाही होत. आली बघा राजश्री शंभूला भेटाय. आता जातो कोण नाही येत वाटतं दुसरं पण.
ती भाटेकर आहे की शिवण्याचा
हितलं गाडीत आपल्या कोण नाही म्हणून कॅन्सल झाले.
नाही भाटेकर बी.
हे बघा घाट लागलेला आहे, ट्रक कशी चढता चढ नाही घाटामधून. तर हा बघा डोंगर मस्त असा दिसतच नाही डोंगर. तर हा बघा घाट आहे, घाटातनं चालली गाडी. तर तासगावचा घाट आहे हा, भिवघाट. थोडासा अंतरावर आहे भीम भीमाशंकर मंदिर आहे खानापूर. इथं गणेश मंदिर आहे, जय गणेश. कसला मस्त व्ह्यू वाटतो. तर बघा अं, कुठलं गाव आहे होय? भिवघाटामध्ये नाश्त्याला थांबलोय. तर शंभू बसला इथं नाश्त्यासाठी. अं, भिवघाट आहे, भिवघाट. हा. तर भाऊ गेले तर मी इथं नाश्त्यासाठी डोसा मागवलाय, घरी पण काही खाल्लं नाही, तर भाऊ बाहेर गेले. तर आता नाश्ता करतो आणि मग पुढच्या परतीच्या प्रवासाला जातोय. बघा हे आहे शाळा. आलो आम्ही फायनल. गाडी लावायले, ऑफिसमध्ये बोलणं वगैरे झालं. तर हे बघा इकडं आहे ग्राउंड मोठा असा, उन्हात घातलं की नाही ते शाळेचं धान्य वगैरे आहे. तर भाऊ गाडी लावते साहित्य, आता रूम वगैरे बघायची. तर हे आहे वरचं, असं दिसत नाहीत ना, तर हॉस्टेल राहण्याची सोय. हे बघा असं दुसरं वरच्या मजल्यावरून दिसत. चला चला, वॉशरूम वगैरे मस्त आहे सगळं, सगळी सोय छान आहे. टॉयलेट बघ सर्व. चला आतमध्ये आतमध्ये चला. तर बघा शंभूचा बेड आहे इथं. असं आम्ही बेडवर बसलो. शंभूने पण कपडे वगैरे चेंज केले. हे असा बेड आहे शंभूचा. राहू द्या, काय नाही लावलं तरी चालतं. तरी असं शंभू बसला इथं, त्याची पेटी इथं ठेवली आहे. इकडे टॉवेल पण काढून ठेवलाय आणि इथं सॅक वगैरे पण ठेवले त्याची. कपडे आपलं पांघरायचं, उशी वगैरे काढून चटई वगैरे टाकली आणि शूज पण ठेवलं. भरायची बाटली हो, भरून त्याला देऊया. तर हा त्याचा मित्र आहे. जाऊ आणा, जाऊ भरून शंभू दोघं जाऊन. त्याचा मित्र झालाय बघा अर्ध्या तासातच. कोणासाठी काय चपाती आहे असू दे, आम्ही खातो की एक एक.
नाही, चपाती कशाला? चपाती नाही. मी भात खाणार होते.
बाळा एक एकच चपाती दे, जास्त नको, एकच चपाती.
तुम्ही आता व्हिडिओला दिसताय बघा, व्हिडिओला युट्यूब चालू आहे.
जावा की आतमध्ये. सर आहेत का आतमध्ये? मॅडम कुठले मॅडम आहेत?
काय सर?
तर भाव वगैरे बघा आलो, शंभूला वगैरे घालून आणि ज्यूस घेण्यासाठी थांबलोय. काय मला नको हे असलं काय. भाऊ सरबत प्यायला लागले. काय म्हण काय म्हणायचं भाऊ?
मँगो.
Mango, mango juice.
इंग्रजीमध्ये मँगो, मराठीमध्ये आंब्याचा रस आणि गावठी आमरस.
<laughs> हा
हे त्यांना.
हाय सर्वांना. तर बघा वाजलेत आत्ता साडे अकरा. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज व्हिडिओचा दुसरा दिवस आहे. कालचा व्हिडिओ काढलेला अपलोड केलाच नाही. तर बघा शिवराजला वगैरे घालवून आलो काल. तर व्हिडिओ काल म्हणजे काल काढलायच इथं, फक्त आज टाकणार आहे. म्हणलं आज आजचा जरा व्हिडिओ घ्यावं. आणि श्राव झोपले बघा, आज तिचा पेपर होता. <clears throat> Paper देऊन आत्ताच आली ती. आणि काल गेला शंभू, आलो आम्ही पाच सहा वाजले. तिथून काय व्हिडिओ काढायचा मूडच नव्हता माझा. आणि सगळी रडारडी, श्रावू पण रडत होती. आणि पप्पा ह्यांनी तर गेलं तर बैठकीला, त्यामुळं मग म्हणजे करमतच नव्हतं, त्यामुळं मी व्हिडिओच घेतला नाही. असं एकदम एवढ्या उदास व्हिडिओ काढूसुद्धा वाटला नसता मला, कारण रडायला आला असता, कारण सकाळपासून <laughs> रडतोयच, वाईट वाटतंय. म्हणजे वाईट म्हणजे वाटत नाही, असं नसल्यामुळं ती वाय त्याची कमतरता भासते. सवय लागलेली तर लगे कुठलीच सवय जात नाही. आपल्या लेकरू आपल्या जवळ लांब गेल्यावर वेगळं कुठल्या पण आईला असंच वाटणार. तसंच एक मला पण वाईट वाटतंय. आणि बहिणीचं तर प्रेम वेगळंच असतंय. तर बघा बहीण रडते इथं कशी, तिला तर लई रडो इतकं माया ना बस. पप्पांचं तर काय सांगूच नका, पप्पा तर शाळा सोडल्यापासून वाहनात येईपर्यंत रडतच होते. तर असंच ते जवळ असल्यावर चिडचिड करणं, भांडणं, बहीण भावाचं म्हणा, आपण खवळतो भांडतो. ज्यावेळेस आपल्यापासून लेकरं दूर जाते ना त्यावेळेसच लय म्हणजे असंच असते जवळ असल्यावर ही, आणि दूर गेल्यावर काय म्हणते तसं कधी ना असं वाटते. पण त्याचं एक आपण चांगला मार्ग निर्णय घेतलाय तर चांगल्यासाठीच आपण पाठवले, वेगळं काहीच नाही. तर थोडा आपण पण त्याग आणि दगड ठेवला पाहिजे आपल्या मनावर, असे समजूत घालते मी पण मनाची, कारण ते कुठं गेलंच नाही आतापर्यंत. माझी मम्मी तर इथंच, मम्मीकडं आणि इथं कुठंच नाही. ते जेवढे मित्रच तेवढे इथंच, सारखं चौकात इकडं तिकडं सारखं त्याचंच आव मग कानावर आवाज. रात्री पण लवकर झोप लागली नाही आणि मग वेळ झाला झोपायला पण, असं ह्यांना पण यायला वेळ झाला. जेवण पण स्वयंपाक पण बनवला नाही आम्ही. स्वयंपाक खायची जेवण करायची इच्छाच नव्हती कोणाला. आज तर एकादशी आहे, तरी पण अर्धी अर्धी चपाती खाल्ली. सकाळचा स्वयंपाक होता, भाजी तेवढी वांग्याची सुकी बनवली होती श्रावणच. आणि मग आलो घालवून बघा, चांगल्यासाठी आपण घालवले. मग एक आठ दिवस चार दिवस वाटेल तसं, पण त्याला काय वाटत नाही, त्याला चांगलं वाटतं त्यामुळं. आणि एकीकडनं बरं वाटते की ती रडत नाही काय नाही. नाही रडत असं तरी पण आपल्याला सोडून येऊ वाटलं नसतं बघा. तर चला मग सांगोल्याला चालले मी. म्हटलं व्हिडिओ कालचा व्हिडिओचा एंड करावं. तर कसा वाटला माझ्या शिवराजचा व्हिडिओ शाळेत सोडलेला नक्कीच सांगा कमेंट करून. चला तर मग बाय सर्वांना.